सरकटे वझर ते वाटूर निकृष्ट दर्जाच्या कामाची वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडून केली पाहणी. मंठा तालुक्यातील सरकटे वझर ते वाटूर या दरम्यान बेलोरा येथे रस्त्याची अत्यंत निकृष्ट कामे चालू आहेत. या कामाची दिनांक 24 जून रोजी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पाहणी केली असता अत्यंत निकृष्ट दर्जाचे हे काम आढळून आले आहेत. मंठा परतूर नेर सेवली मतदारसंघामध्ये असे अनेक कामे संबंधित कार्यकारी अभियंता व स्थानिक आमदार बबन लोणीकर यांच्या संगनमताने निकृष्ट व बोगस करण्यात आलेली असल्याने लवकरच या संदर्भात जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांची भेट घेऊन संबंधित कामाचे अभियंता, कार्यकारी अभियंता, गुत्तेदार व स्थानिक आमदार बबन लोणीकर यांची लेखी तक्रार करणार आहेत, असे वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके यांनी यावेळी बोलताना सांगितले आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा सचिव गणेश खरात, रणजित चव्हाण, सूरज गवडी, प्रकाश खाडे, दिलीप मगर, शरद वाघमारे, सचिन वाघमारे, बंडू कोरडे, विष्णू मुंडे, नवनाथ मुंडे, अनिल मुंडे, सुनील गायकवाड यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी वंचित बहुजन आघाडीचे दीपक डोके यांनी बोलताना माहिती दिली. न्यूज रिपोर्टर हरी बोराडे, ZEE India 24 Taas, Jalna.
Belora या ठिकाणी आलेलो आहोत. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या रस्त्याची पाहणी आम्ही केलेली आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. हे सगळे कामं होत असताना या मतदारसंघाचे जे आमदार आहेत बबनराव लोणीकर यांच्या संगनमताने या ठिकाणचे जे काही गुत्तेदार आहेत ते अतिशय निकृष्ट काम करत आहेत. मला आपल्याला या मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला सांगायचं आहे की या मतदारसंघामध्ये सुरेश कुमार जेथलिया, माजी आमदार ए जे बोराडे, हे सगळे माणसं आता बबनराव लोणीकरनं विकत घेतलीत की काय अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळं या मतदारसंघामध्ये विरोधक नावाचा विषय न राहिल्यामुळं आज हे निकृष्ट कामं आपण या मतदारसंघामध्ये पाहत आहोत. या कामाला जर खऱ्या अर्थानं न्याय द्यायचा असेल, आम्ही या अगोदर वाटूर ते सरकटे वझर जी काही बस सेवा सुरू केली होती ती वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सुरू केली होती. या ठिकाणी या वाटूर ते सरकटे वझर या दरम्यान जी काही गावं, अनेक गावं येतात, दळणवळण जे आहे, तर हे सुरळीत करण्याचं काम वंचित बहुजन आघाडीने या अगोदर केलं होतं. आज देखील या रस्त्याच्या कामाच्या संदर्भामध्ये वंचित बहुजन आघाडी.